नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम सुरनर, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे अतिवृष्टी जर पाहिलं तर जून 2025 ते सप्टेंबर 2025 याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती आणि यांच्यामार्फत मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला होता की ज्या शेती नापीक झालेल्या आहेत, म्हणजे ज्या नदीकाठच्या शेती वगैरे असतील त्याच्यामध्ये पाण्याच्या प्रवाहानं त्या नदी खरडून जाणे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचे नुकसान झाल्याकारणानं त्या जमिनी आता जे काही ते पीक घेणं शक्य नाही, अशा जमिनी जे काही नापीक जमिनी झालेल्या आहेत, नुकसान जे काही वाळू संपूर्ण माती वगैरे खरडून गेलेली आहे, आणि त्यासाठी जर पाहिलं तर त्यांना जे काही DBTद्वारे डायरेक्टली त्यांना 47,000 रुपये हेक्टरी असं अनुदान दिलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर त्या ज्या जमिनींना तशा झालेल्या आहेत त्याच्यासाठी मनरेगा अंतर्गत म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत त्यांना त्या जमिनी दुरुस्त करण्यासाठी 3 लाख रुपये दिले जाणार आहेत. त्याच्यामध्ये अल्प आणि अत्यल्प जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी दिलं जाणार आहे आणि एकूण जर ही मर्यादा जर असेल तर ती 2 हेक्टरपर्यंत असणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. आणि त्या संबंधीचा आज एक महत्त्वाचा GR पाहिलं तर 10 ऑक्टोबर 2025 रोजी GR निघालेला आहे. त्यांच्यासाठी ज्या काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत त्याच्या अटी शर्ती, पात्रता, अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची जर जमीन खरडून वगैरे गेली असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. होऊ शकताय हा जो GR आहे तो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजे मनरेगा अंतर्गत राज्यातील अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खरडून गेलेल्या ज्या काही नापीक झालेल्या लहान व सीमांत म्हणजे अल्प व अत्यल्प शेतकऱ्यांच्या शेतजमिनी लागवडीखाली योग्य करण्यासाठी हा 10 ऑक्टोबर 2025चा GR काढण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर त्याच्यात मोठ्या प्रमाणात संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. खाली आपण पाहणार आहोत शासन निर्णय जर पाहिलं तर लागवड योग्य करण्यास शासन मान्यता देत आहे. त्याच्यामध्ये काय असणार आहे, जून 2025 ते सप्टेंबर 2025मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंत शेतजमिनीची दुरुस्ती करण्यासाठी खालील कार्यपद्धती अवलंबित करावी लागणार आहे. काय करावं लागणार आहे, सर्वप्रथम मनरेगा योजनेअंतर्गत जॉब कार्ड धारक उपरोक्त शेतकरी शेतजमिनीची दुरुस्ती लागवडी योग्य या वैयक्तिक लाभाच्या कामाकरिता पात्र असेल, म्हणजे ज्यांच्याकडे जॉब कार्ड आहे ते शेतकरी वैयक्तिक लाभामधून पात्र असतील. पात्रतेच्या अटी शर्तीचे पूर्तता करणाऱ्या ज्या लहान व सीमांत शेतकऱ्यांकडे त्यांच्याकडे सर्व अटी पात्रता आहेत परंतु त्याच्याकडे जॉब कार्ड नाही, अशा कुटुंबाने जॉब कार्ड उपलब्ध करून घेऊन म्हणजे तुमच्या गावातील जे काही रोजगार सेवक असतील त्यांच्याकडून जॉब कार्ड तयार करून घेऊन या योजनेमध्ये सहभागी व्हावं असं सुद्धा सांगलं आहे. त्यानंतर दुरुस्तीच्या कामाकरिता शेतकऱ्यांनी बाधित जमिनीचा 7/12 आणि तुमचा 8 जे काही असेल ते प्रतिसह संबंधित गट विकास अधिकारी म्हणजे तुमचे जे काही BDO साहेब असतील त्यांना लेखी अर्ज द्यायचा आहे. त्यानंतर BDO साहेब यांच्या कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना अर्जाची पोचपावतीसुद्धा देईल, तुम्ही पोचपावती परत घ्यायची आहे.
त्यानंतर तुमचे जे काही अर्ज असतील त्याची स्थळ पाहणी करून कामनिहाय अंदाजपत्रक करतील तांत्रिक अधिकारी म्हणजेच PTO Manrega यांना गटविकास अधिकारी यांच्यामार्फत आदेश देण्यात येतील आणि ते अंदाजपत्रकाच्या पंचायत समितीच्या कार्यालयातील कृषी विस्तार अधिकारी किंवा शाखा अभियंता तांत्रिक यांना मान्यता प्रदान करणार आहेत. त्यानंतर तालुक्यातील असे जे काही प्रकरण असतील ते संपूर्ण मान्यता झाल्यानंतर एकत्रित अहवाल करून संपूर्ण अहवाल हा गटविकास अधिकारी साहेब यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर करण्यात येईल. जिल्हाधिकारी तथा जिल्हा कार्यक्रम समन्वयक यांनी जो काही हा अहवालानुसार एकूण खर्चास मान्यता देऊन कामाचे पुरवणी आराखड्यात समावेश करून पात्र अर्जदारांची यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर म्हणजे आपलं जे काही जिल्ह्याचं संकेतस्थळ असेल त्याच्यावरती प्रसिद्ध करण्यात यावी असं सुद्धा सांगलेलं आहे. BDO असेल किंवा यांनी पात्र अर्जदारांच्या कामांचा प्रशासकीय मान्यता देऊन सोबतच्या कार्यारंभ आदेश देखील द्यावेत असे सुद्धा कामे सुरू करण्यात यावीत सांगलेलं आहे. तांत्रिक अधिकारी किंवा मनरेगा यांनी कामावरील अकुशल व कुशल खर्चाची जी काही मोजमाप पुस्तिके नोंद घ्यावी व मनरेगाच्या प्रचलित पद्धतीने देयके ऑनलाईन करावीत अशा पद्धतीने सांगलेलं आहे. सदर कामाच्या अंमलबजावणी व संयंत्रणाकरिता ग्रामपंचायत कार्यान्वित यंत्रणा राहील असं सांगण्यात आलेले आहे. दुरुस्तीच्या कामावर अपंग व ज्येष्ठ नागरिक वगळता स्वतः शेतकरी अथवा त्याच्या कुटुंबीय यांनी काम करणे अपेक्षित आहे. तसेच तालुक्यामधील किमान 5 गावे रँडम पद्धतीने निवडावीत व त्यातील किमान 5% कामांची विभागीय आयुक्त स्तरावरून तपासणी करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी किंवा पूरस्थितीमुळे खरडून गेलेली, नापीक झालेली लहान व सीमांत शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या दुरुस्तीची कामे चालू आर्थिक वर्षात प्राधान्याने पूर्ण करण्यात यावी याबाबतचा आढावासुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कालबद्ध पद्धतीने घेण्यात यावा. म्हणजे चालू आर्थिक वर्षामध्ये हे कामे पूर्ण व्हावीत असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. सदर शासन निर्णयानुसार जर पाहिलं तर कामाची अंमलबजावणी करण्याकरिता कामांचे नमुना अंदाजपत्रक सोबत जोडण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये पत्रक जोडलेलं आहे, कोणत्या कामासाठी किती रुपये दिले जातील असं सुद्धा सांगलेलं आहे. ती रक्कम जास्तीत जास्त रुपये जर पाहिलं तर 3 लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेमध्ये 2 हेक्टरपर्यंत कमाल मर्यादा 5 लाख. जर समजा तुमची 2 हेक्टर जमीन गेलेली असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 5 लाख हे अनुदान मिळेल आणि जर तुमची 1 हेक्टर जर गेली असेल तर 3 लाखापर्यंत तुम्हाला अनुदान मिळेल. समजा 2-3 हेक्टरी 3 लाख म्हणजे तुम्हाला 2 हेक्टरचे 6 लाख असे मिळणार नाहीत. हेक्टरी जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत जास्तीत जास्त 5 लाख अनुदेय असणार आहे. संपूर्ण हे जे अनुपत्रक जे काही दिलेलं आहे अंदाजपत्रकमध्ये आपण पाहण्यासाठी थोडंसं खाली आल्याच्या नंतर किती कोणत्या घटकासाठी दिलेलं आहे हे आपल्याला आता पाहायचं आहे. त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे तर मोजमाप पत्रक दिलेलं आहे. जमीन कडेकडेने साफ करणे किंवा 20 सेंटीमीटर परिघापर्यंतची मूळ काढणे या सर्व गोष्टी 10 मीटर अंतरापर्यंत हलवणे. त्याच्यामध्ये स्थळ स्वच्छता 1 हेक्टर जर पाहिलं तर 10,000 चौरस मीटर ह्याच्यासाठी जर पाहिलं तर लांबी त्याची 10,000, रुंदीचा विषय नाही, उंची जर 0.50 असेल तर त्याच्यासाठी एकूण परिणाम हे अशा पद्धतीचं दिलेलं आहे. हा सविस्तर तुम्ही पाहून घेऊ शकता. खोल नांगरणी जमिनीत वगैरे करणं किंवा उपलब्ध पारंपरिक जमीन साठ्यामधील गाळ पुरवठा करणे हे सविस्तरमध्ये त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या GRमध्ये तुम्ही हा संपूर्ण पाहून घेऊ शकता. अंदाजपत्रकामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, रक्कम वगैरे किती आहे, अंदाजपत्रक कुशल अकुशलमध्ये सुद्धा जमीन कडेकडने साफ करणे वरील क्षेत्र दिलेलं आहे आणि इथं प्रमाण ह्याच्यानुसार कुशल अकुशलचा दरसुद्धा देण्यात आलेला आहे आणि उपलब्ध पारंपरिक जलसाठ्याची गाळ पुरवठा करणे असं संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. तुम्ही हा GR पाहून घेऊ शकता. GR पाहण्यासाठी तुम्ही डायरेक्टली या व्हिडिओ पाहू शकता किंवा डायरेक्टली जे काही शासनाचं संकेतस्थळ आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा जाऊन 10 ऑक्टोबरचा हा GR तुम्ही पाहू शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे काही खरडून गेलेल्या जमिनी दुरुस्त करण्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण माहिती, त्याच्या अटी, पात्रता, काय निकष आहेत, अर्ज कुठे करायचा, अर्ज तुम्हाला जो काय असेल तो तुमचे जे काही BDO साहेब असतील त्यांच्याकडे अर्ज करायचा आहे, त्यांच्या अंतर्गत ती पुढे पाठवतील, त्यानंतर मग त्याची छाननी करतील. अर्ज मंजूर झाल्याच्या नंतर इथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवला जाईल. सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही अर्ज असेल तर तात्काळ लगेच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सारखे येत असतात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचे महत्त्वाचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.